राधानगरी तालुका वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं आज राधानगरी पोलीस स्टेशनवर धडक आंदोलन करण्यात आलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या एका माध्यमिक शाळेत आठवी इयत्तेत शिकणारी नम्रता मोहन कांबळे ही विद्यार्थिनी दुपारच्या सुट्टीमध्ये निघून गेली आणि दुसऱ्याच दिवशी तिचा मृतदेह गावातील एका विहिरीत तरंगताना आढळून आला. हे संशयास्पद असून तिच्या मृत्यूची सखोल चौकशी करावी आणि तिला न्याय देण्याची मागणी राधानगरी तालुका वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावातील एका शाळकरी मुलीचा संशयास्पद मृत्यू प्रकरण चिघळताना दिसतंय. आठवीत शिकणारी नम्रता मोहन कांबळे ही विद्यार्थिनी शाळेच्या सुट्टीत बेपत्ता झाली आणि दुसऱ्याच दिवशी तिचा मृतदेह गावातील विहिरीत तरंगताना आढळून आला. या घटनेबाबत वंचित बहुजन युवा आघाडीच्या राधानगरी तालुका शाखेनं आज राधानगरी पोलीस ठाण्यावर धडक आंदोलन करत या प्रकरणाच्या सखोल चौकशीची जोरदार मागणी केली आहे. ही घटना साधी सरळ नाही, यामध्ये काही ना काही गूढ नक्कीच आहे. आम्ही पोलिसांकडे सखोल चौकशीची मागणी करत आहोत. नम्रताला न्याय मिळालाच पाहिजे, अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडीचे संजय कांबळे यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलंय. यावेळी Sanjay Kamble, Pravin Kamble, M D Kamble, S S Kamble, Sushant Kamble, Vijay Sathe, Rao Kamble, Vikram Sathe, Rakesh Kamble, Arabi Kamble, Dagdu Kamble, Y K Kamble यांच्यासह वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.